आजच्या या कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय नागोराव डोंगरे सरांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं आणि कवी संमेलनाला सुरुवात.
परवानगी काढा. वारे
सप्तरंगी साहित्य मंडळ महाराष्ट्र राज्य व जिल्हा जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं या ठिकाणी कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
पकड वारे येते. नाही नाही, काय होतं?
या कवी संमेलनाचे प्रमुख पाहुणे या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय वाघमारे सर,
हा
या ठिकाणी या प्रमुख पाहुणे म्हणून हिरमुरे काका, आमचे स्नेहमित्र आदरणीय दीपकदाजी गोपाल सर, जे बिलोलीहून या ठिकाणी आमच्या बरोबर या ठिकाणी सातत्यानं आमच्या सप्तरंगी साहित्य मंडळाचे जे आमचे तालुक्याचे बिलोली तालुका अध्यक्ष आदरणीय भाऊसाहेब कांबळे सर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक एक विचारवंत आदरणीय थोपवे सर, त्याचबरोबर सप्तरंगी साहित्य मंडळाचे स्तंभलेखक आदरणीय कदम सर, त्याचबरोबर संकल्पक आमचे मार्गदर्शक पत्रकार स्नेहमित्र आदरणीय गंगाधर गवळे सर, जिल्हा महिला प्रतिनिधी आदरणीय आमच्या मोठ्या भगिनी रुपालीताई वागरे, जिल्ह्याचे सचिव आदरणीय कदम सर, त्याचबरोबर आमचे सल्लागार माझे मार्गदर्शक माझे मामा आदरणीय बच्चे मामा, आदरणीय सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष, या कार्यक्रमाचे अतिशय उत्कृष्ट संचालन करणारे, सातत्यानं जनसंवाद साहित्य संमेलनाची ज्यांनी निर्मिती केली, एक आदर्श व्यक्तिमत्व, एक नियोजनबद्ध कार्यक्रम घेणारे आमचे मार्गदर्शक, आमचे स्नेहमित्र, प्रिय मित्र रणजित सोनाकर सर.
तो आपला आमदारच्या वयची. हा, कुठे आहेस? आहेस कुठं? पुण्याच्या मध्ये आहेस? हा, इस्त्री दुकानापासून लागून जी गल्लीमध्ये जाते उजव्या हाताला, इस्त्रीच्या गल्लीला लागूनच
खरं तर त्याच ठिकाणी आताच आमचे आलेले मार्गदर्शक आदरणीय एकनाथदादा कार्लेकर आणि त्याचबरोबर सप्तरंगी साहित्य मंडळाचे उपाध्यक्ष, सर्व उपस्थित मान्यवर,
इस्त्रीच्या दुकानाला लागून जी बोळ, हा बोळ आहे काही मध्ये त्या गोळीतून मध्ये येत.
या ठिकाणी जिथं गर्दी आहे तिथं काही नसते, पण दर्जी कसा असता हे आपल्याला माहीत आहे. गर्दी आणि दर्जी याच्यामध्ये फरक आहे.
हा, ये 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 ये, ये पुढे
आपल्याला गर्दीची गरज नाही, आपण दर्दी माणसं आहोत.
ये पुढे.
कारण दर्दी माणसं आपल्याला निर्मिती करायची आहे.
कार गाडीच्या पुढे कशाला चालले तू? बाजूला चालाय ना.
निर्मिती करत असताना प्रथम या ठिकाणी आपल्याला कधीच यश मिळू शकत नाही.
गावड्या गावड्या, ये पुढे.
आदरणीय थोपवे सरांना अशी मी विनंती करतो की सर, आम्ही साहित्य संमेलनामध्ये खूप लोकांच्या सोबत असतो, परंतु आम्हाला कविता म्हणण्यासाठी आम्हाला आमचं नाव घ्या की, आमचं नाव घ्या की, आमचं नाव घ्या की, आमच्या चपल्या झिजू दिल्या.
इथून या, इथून इथून या रे. ये लाव दुकान. काय करणार तुम्ही?
नको
आयुष्य बी आमचं संपत आलं, परंतु आमचा काही नंबर लागतच नव्हता. खरं तर हे साहित्य संमेलन किंवा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आम्हाला का करावं लागली याला आम्हाला स्वतःला चिंतन केलो आम्ही आणि सात रंगाचे सात या ठिकाणी माणसं जमा करून आम्ही हा एक संकल्प या माध्यमातून या ठिकाणी सप्तरंगी साहित्य मंडळाची स्थापना करण्यात आली. कारण विरोधक असल्याशिवाय विकास होऊ शकत नाही आणि विरोधक असल्याशिवाय मार्ग मिळू शकत नाही, विरोधक असल्याशिवाय संवाद होऊ शकत नाही. पण सध्याचा संवाद ही माणसापासून दूर झालेला आहे. माणसं माणसाला अडचणीत आणत आहे. माणसं स्वतःच्या स्वार्थासाठी ही या ठिकाणी विचाराची या ठिकाणी विचारापासून दूर जात आहे आणि म्हणून या सप्तरंगी साहित्य मंडळाचा जन्म झाला असं म्हणावं. कारण बाल्यावस्थेपासून तर कुमार अवस्थेपर्यंत, कुमार अवस्थेपासून तर आजपर्यंत सुद्धा आम्हाला आमच्या विचाराची पेरणी करत असताना बरेचसे अनेक जाती जातीचे काटे या ठिकाणी पसरले होते. त्या जाती जातीच्या काट्यांना आम्ही तुडत तुडत या ठिकाणी आमचा जीवन प्रवास या ठिकाणी निर्माण करत आहोत. भले आमच्याकडे माणसं नसतील सर, भले आम्ही विद्वान नसाल, परंतु मराठी भाषेचा किंवा वाङ्मय भाषेचा किंवा वाङ्मय माहीचा या ठिकाणी जे असणार आहे आम्ही प्रसार करत आहोत आणि तिला जतन करण्याचं काम करत आहोत. आणि जतन करण्याचं काम एकट्या दोघांचं नाही. आज आपण मराठी माय ही आपल्यातून हायजॅक होत चाललेली आहे. घरामध्ये इंग्लिश वातावरण निर्माण झालेलं आहे. माय बापाला बोलायला तयार नाही, बाप लोकाला बोलायला तयार नाही. घरामध्ये सुसंवाद आज कमी झालेला आहे आणि म्हणून संपूर्ण गोष्टी आपण इंग्लिश वातावरणामध्ये जगत आहोत. एक काळ मला असं वाटतं की आई म्हणाय सुद्धा लेकर राहतील की नाही, मला असा प्रश्न पडलेला आहे. बाबा म्हणतील की नाही असा प्रश्न पडलेला आहे. माझा भाऊ होय की म्हणतील याचाही मला प्रश्न पडलेला आहे. या सर्वच गोष्टीचा आढावा घेऊन सप्तरंगी साहित्य मंडळाने विचार करून आम्हाला कोणाच्या स्पर्धा करायच्या नाही, आम्ही कोणाचे विरोधक सुद्धा नाही, आम्ही कोणाचे खंदे समर्थक सुद्धा नाही, परंतु या ठिकाणी आज रंगावून देशामध्ये भांडण होत आहे, आज रंगावून देशाचे भांडण होत आहे, रंगावर माणूस पारख करत आहे, रंगावर पक्ष रचत आहे. परंतु अरे रंग तुम्हाला काय केलेले आहे? रंगाचा गुणधर्म ज्याचा चांगला आहे तर चांगला घेऊ शकतो आपण, पण आपण गुणधर्म कुठेतरी विसरतो आणि आपण दुसऱ्या वाटेने कुठे जायला प्रयत्न करतो.
शाळा कोणतीच खराब नाही, शाळेतले माणसं खराब आहे. संस्था कोणतीच खराब नाही, संस्था चालवणारी माणसं खराब आहेत. देश कोणताच खराब नाही, देश चालवणारी माणसं खराब आहेत. याचा आपण कधी विचार करत नसल्यामुळे या ठिकाणी आम्हाला स्वतःच्या सात पा पावलावर किंवा सात खांबावर या ठिकाणी आमची निर्मिती आम्हाला करावं लागलं. तेव्हा आज कुठंतरी आम्हाला कुठंतरी आमचं नाव कोणीतरी घेत आहे हे आम्हाला स्वाभिमानाचे वाटतं. कारण ही परिवर्तनाच्या लाटेकडे जेव्हा जात असताना आपण परिवर्तनवादी म्हणतो, आपण परिवर्तनवादी म्हणतो, आपण कुठले परिवर्तनवादी? विचारधारा जेव्हा पेरत असताना आपण त्या परिवर्तनाचा आपण कधी विचार केलात का? या नको नको त्या गोष्टीचा तुम्ही वेगवेगळ्या गोष्टीचा बहाणा करता आणि समाजापुढे ठेवता, तुम्ही त्या महापुरुषाच्या बरोबरीला तुम्ही विचार करण्याचा प्रयत्न करता. हे कुठंतरी थांबावं आणि थांबावं म्हणून या ठिकाणी हा सप्तरंगी साहित्य मंडळाचा या ठिकाणी आटापिटा करून किंवा खोपा उभा करण्यात आलेला आहे. या खोप्याला सात रंग आहेत. ह्या सात रंगामध्ये अनेक गुणधर्माची माणसं आहेत. बोलणारे बी आहेत, नाटक करणारे बी आहेत, चालणारे बी आहेत, कथाकार बी असणारे आहेत. आज नाही सर, उद्या तरी आज आमचा विस्तार होईल आणि ते विस्तार होऊन या ठिकाणी सप्तरंगी साहित्य मंडळ जे असणार आहे खूप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज चौथं जनसंवाद साहित्य संमेलनाची आम्हाला निर्मिती करायची आहे. आज आमचे तीन साहित्य संमेलन झाले आहेत, एकही साहित्य संमेलनाचा आमचा कच्चा माणूस नव्हता किंवा त्या ठिकाणी विचाराने पक्का माणूस या ठिकाणी निर्माण केले आहे. पण आम्ही कोणाचा आधार घेऊन आम्ही साहित्य संमेलन घेत नाही, कोणाच्या पैशावर आम्ही साहित्य संमेलन घेत नाही, कोणाला आर्थिक बळ द्या म्हणून असं साहित्य संमेलन घेत नाही की हे अगोदर आम्ही स्वतःच्या कष्टावर या ठिकाणी आम्हाला विचाराची पेरणी केल्याशिवाय त्या ठिकाणी रान जे असणारा हिरवगार उमटणार नाही किंवा पिकणार नाही. या चिंतनाने या ठिकाणी आम्ही काय केलो की सात लोक एकत्र आलो आणि या ठिकाणी याची निर्मिती केली आहे.